हॅलो दादा, रोहित दादा नमस्कार. कसे आहात रोहित दादा? स्वागत आहे लाईव्हमध्ये. फिरतच होते वाटते तुम्ही यूट्यूबवर. <laughs> Thank you, thank you. आज लवकर आला. नाही दादा, लवकर नाही आले. माझा हा टाईम नाहीच आहे लाईव्हचा. माझा टाईम आहे 9 ते 9:30चा. संध्याकाळचा नसते माझा लाईव्ह. <clears throat> वेळेमुळे मी दिवसा किंवा 9 वाजता लाईव्ह नाही घेऊ शकत आहे. पाहुणे पण राहते खूप. हाय कमलेश दादा, नमस्कार दादा. कमलेश दादा, स्वागत आहे आज पुन्हा तुमचं लाईव्हमध्ये. तब्येत कशी आहे? बरी आहे दादा. कमलेश दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. रोहित दादा, कमलेश दादा, जेवण झालं का तुमचं? हे फेसबुक टुंग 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 वाजत राहते, काय करावं? हे.